आईचं गुणगान आम्ही नेहमी ऐकलेलं असतं, पण बापाचं गुणगान गात असताना पत्र्यासारखी अवस्था आहे. एखाद्या घरावरचा पत्रा पाऊस आला की जोराजोरात वाजतो, उन्हातानामध्ये तो पत्रा सगळं सहन करतो, पण खाली राहणाऱ्या प्रत्येक घटकाला निवारा देण्याचं काम तो पत्रा करत असतो. आई बापांच्या बाबतीत या पत्र्यासारखीच अवस्था आहे, सगळं झेलायचं, आवाज होतोय पण तो स्वतः सहन करायचा, पण कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांना तो निवारा कोणताही कष्ट न लागू न देता, कोणताही त्रास न होऊ देता तो निवारा मात्र शाबूत ठेवायचा आहे. ही महत्त्वाची बाब आहे. अलीकडची अडचण आमची अशी असते की आता प्रत्येक घरामध्ये निर्णय घ्यायला मुलं मोठी झाली की निर्णय घेतात, पण मला जे महत्त्वाचं वाटतं ते असं आहे की जोपर्यंत घरातल्या ज्येष्ठ व्यक्ती निर्णय घेतात ना तोपर्यंत घर शाबूत असतं. पण प्रत्येकाला जेव्हा वाटतं की मी निर्णय घेण्याला पात्र झालो तेव्हा कुणी उठतं आणि घरातले निर्णय घेतं, तेव्हा घर काबूत नसतं. घर शाबूत ठेवायचं असेल तर ज्येष्ठांनी निर्णय घेतले पाहिजे, आणि घर जर काबूच्या बाहेर सोडायचं असेल तर कोणीही निर्णय घेतले तरी हरकत नाही. पण आमची पूर्वीची परिस्थिती ही आहे, ही कधीतरी आम्ही विचारात घेतली पाहिजे. काही दिवसापूर्वी मी एक कविता वाचली होती, त्या कवितेमध्ये असं होतं, पूर्वी बरंच बरं असायचं, सारं खरं खरंच असायचं. पूर्वी घराला ओसरी असायची, जाद्यावर आजी बसायची, तिच्या तोंडामध्ये ओवी आणि ओठाखाली मिसरी असायची. म्हणजे पूर्वी घरात आजी असली ना तरी घराला कुलूप लावायची गरज भासत नव्हती, घर राखणारा एक माणूस सुद्धा घरात असायचा. आता कुठेही गेलं तर घराला कुलूप दिसतंय, दुपारचं घरी कोणी दिसत नाही, याचा अर्थ घरातली ज्येष्ठ मंडळी आता घरात नाही, हा त्याचा अर्थ आहे. आणि ही महत्वाची बाब आहे. पूर्वी घराघरात पहाट व्हायची, प्रत्येकाच्या उराउरात ज्ञानेश्वरी फुलायची, तुकोबांच्या अभंगाने सूर्य उजळून निघायचा आणि गावही त्यावेळी पंढरपूर बनायचा. आपल्या गावाचं चित्र जरी घेतलं ना, सकाळी एखादं भक्तिगीत लागलं की मळ्यात आवाज यायचा आणि ते आवाज ऐकून आपल्याही ओठावर ती भक्तिगीतं रुळायची, फुलायची, हे सगळं व्हायचं. आता चित्र बदललंय. सकाळी उठलं की आम्ही मोबाईल बघतोय, मोबाईलमध्ये काही नसतं पण ते बघणं आपलं काम झालंय, अशी अवस्था झाली आहे. म्हणून पूर्वी घराघरात पाठ व्हायची, प्रत्येकाच्या उराउरात ज्ञानेश्वरी फुलायची, तुकोबांच्या अभंगाने सूर्य उजळून निघायचा, गावही त्यावेळी पंढरपूर बनायचा. पूर्वी घराला उजळवणारा एक दिवा असायचा, बालगोपाळांचा मेळा त्याच्या भोवती जमायचा, गोष्टी ऐकता ऐकता मांडीवर डोळे लागायचे, पुस्तकांपेक्षाही आजीबाबा खूप सुंदर बोलायचे, आजीबाबा ही भूमिका करायचे. याचा अर्थ घरातला प्रत्येक सदस्य हा महत्त्वाचाच आहे, पण तो घरात असला पाहिजे. घरातल्या सदस्यासाठी पूर्वी वृद्धाश्रम नव्हते, ते अलीकडच्या काळात झालेले आहे. हल्ली घराघरात लाईट असते, रिमोटवरून जोरदार फाईट असते. हल्ली घराघरात लाईट असते, रिमोटवरून प्रत्येकात जोरदार फाईट असते. मम्मी सुद्धा आजीवरती थोडी थोडी टाईट असते. घराची परिस्थिती फार फार वाईट असते.
कधी नेटवर कधी चाटवर रात्र सारी जागी असते. कधी नेटवर कधी चाटवर रात्र सारी जागी असते. सकाळी उठल्यावर बेटी आणि नाश्त्याला मॅगी असते. हल्ली लुगड्याला साडीतलं आणि कुंकवाला टिकलीतलं काहीच कळत नाही. हल्ली लुगड्याला साडीतलं आणि कुंकवाला टिकलीतलं काहीच कळत नाही. रोज रोज पार्लरमध्ये जाऊन सुद्धा मम्मी आतून उजळत नाही, मम्मी आतून उजळत नाही. जो तो असतो स्वतःतच दंग, जो तो जपतो स्वतःचेच रंग. गोठलेल्या संवेदना, कोंडलेलं जगणं, फ्लॅटच्या जमान्यात कोती झाली माणसांची मनं. अरे माणसांच्या हृदयासारखंच कोरडं ठाक पडलंय आभाळ, माणसांच्या हृदयासारखंच कोरडं ठाक पडलंय आभाळ. पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ, पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ. आमच्या जाणीवा बोथट झाल्या, आमच्या जगण्याचा कोंडमारा झाला, आमचं जगणं चार भिंतीतलं झालं, जगण्याचा खरा अर्थ आम्ही विसरून गेलो. खरं जगणं ज्यावेळेस आपल्याला कळत नाही तेव्हा घरातला प्रत्येक सदस्य महत्त्वाचा असतो. ही जाणीव आपल्या मनात कधी उरत नाही. ती जाणीव मला वाटतं महत्त्वाची आहे आणि म्हणून हा विचार आहे. कधीतरी अनेक गोष्टी आपण महाभारतातल्या वाचल्या. मला रामायणातला एक प्रसंग आठवतो आणि मुद्दा म्हणून तो सांगितला पाहिजे. पण त्यातून आपण काय घेतो हा विचार आणि हा प्रश्न आपल्याला कधी कुणी विचारत नाही. म्हणून त्यातून काय घेतलं पाहिजे ही महत्त्वाची बाब आहे. रामायणातला प्रसंग आहे, शेवटचा प्रसंग आहे. हा रावण मृत्यूशय्येवर आहे, छातीत बाण घुसला आहे. आता काही क्षणात या रावणाचा जीव जाणार आहे. युद्ध संपलंय, राम रावणांचं युद्ध आहे आणि त्या युद्धाच्या शेवटच्या प्रसंगी रावण गतप्राण झालाय. सोन्याची लंकेचा मालक असलेला रावण, 80,000 बायकांचा पती रावण, 1 लाख पुत्र असणारा रावण, 1.25 लाख नातू असणारा रावण, भयंकर समृद्धी आणि संपत्ती असणारा रावण, पण मृत्यूशय्येवर शेवटची घटिका खरं तर मोजतोय. आणि त्यावेळेस प्रभू श्रीरामांचा बाण त्याच्या छातीत घुसलाय. शेवटची क्षण आहे, शेवटची घटिका आहे आणि प्रभू श्रीराम त्याच्या समोर उभे आहे. आणि जाता जाता एक प्रश्न शेवटचा त्या रावणाला विचारतायत, रावणा, तुझ्याकडं 33 कोटी देवांना तू बंदिवासात ठेवलं होतं, सोन्यासारखी लंका, तुझ्याकडं हजारो बायका, तुझ्याकडं लाखो नातू पणतू आहे, एवढी मोठी अफाट संपत्ती आहे, ऐश्वर्य आहे, समृद्धी आहे, पण तू स्वतःला वाचवू शकला नाही, तुझा पराजय झालेला आहे. हे का झालं हा प्रश्न प्रभू रामाने त्या रावणाला विचारलेला आहे. आणि रावणानं दिलेलं उत्तर असं आहे, मला वाटतं त्या रामायणातून काही शिकलो नाही तरी चालेल, पण हा विचार फार महत्त्वाचा आहे. त्या रावणाने दिलेले उत्तर असं आहे, प्रभू श्रीरामा, तुझ्यासोबत लक्ष्मणासारखा भाऊ होता म्हणून तुझा विजय झालेला आहे, आणि तसा भाऊ माझ्याकडे नाही म्हणून माझा पराजय झालेला आहे. प्रगती, समृद्धी, वैभव, ऐश्वर्य हे कशामुळे प्राप्त होतं? हे घरातल्या सदस्यांमुळे प्राप्त होतं. ज्या घरातले सदस्य एकोपाने राहतात त्या घराची प्रगती लवकर होते. ज्या घरातली माणसं एक विचाराने राहतात ते घर समाजामध्ये आदर्श निर्माण करतं. आणि म्हणून आपण तो विचार केला पाहिजे.
आपण मंदिरात आलो, आपण बाप्पाचं दर्शन घेतो आहे, कधीतरी विचार केला फुलांची माळ आपण बघतोय, नवरात्र आपण घटाला फुलांची माळ घालतोय, ते फुलं साधे विचार करून बघा, त्या फुलामध्ये आपण सुई घालतो, त्याला एका दोऱ्यात ओवतो आणि ज्यावेळेस एका दोऱ्यात आणि सुई जेव्हा आपल्या पोटातून जाते, आपल्या शरीरातून जाते, तेव्हा सुंदर हार त्या फुलांचा तयार होतो. ती फुलं दुसऱ्यांना सुगंध देतात. आपल्या घरातल्या आईवडिलांची अवस्था तशी आहे, सगळ्यांना ते आनंद देतात, सगळ्यांना ते सौंदर्य प्राप्त करून देतात, पण त्यांच्या छातीत, त्यांच्या शरीरात, त्यांच्या जीवनात ज्या वेदना आहेत ते बाकीच्यांना कधी दिसत नाही. ही महत्त्वाची बाब आहे. अगरबत्तीचा सुगंध घरभर पसरतो आहे, आपल्याला सुगंध चांगला वाटतो आहे, पण त्या अगरबत्तीच्या सुगंधाचं कारण असं आहे, तिथली हवा आहे, तिचं अस्तित्व आपल्याला दिसत नाही, पण ते जाणवत राहतं. घरातल्या आईवडिलांचं अस्तित्व आपल्या लक्षात येत नाही, पण आपल्या सगळ्या गोष्टींना यशाकडे नेण्यासाठी, प्रगतीच्या दिशेवर नेण्यासाठी ते अस्तित्व न जाणवणारं महत्त्वाचं ठरतं. आणि म्हणून आईबापांच्या प्रती हा विचार महत्त्वाचा ठरतो. परिवाराचा समतोल विचार राखणारी माणसं ही समाजाला आदर्श देत असतात. आणि म्हणून कुटुंब हे समतोल असलं पाहिजे. खरं तर कोरोनाचा काळ येऊन गेला आहे आणि आपण सगळे पूर्वीच्या काळात बघा, इथं सगळी ज्येष्ठ मंडळी ती म्हणायची आमच्या काळातली पिढी अशी होती, आम्ही म्हणतोय आमच्या काळातली पिढी अशी होती, पण आत्ता मात्र तसं म्हणता येत नाही महाराज. आता म्हणावं लागतंय कोरोनाच्या आधीची पिढी आणि कोरोनाच्या नंतरची पिढी. एवढा मोठा वेगाने बदल होत चाललाय. हा बदल का होतोय हा विचार जर केला तर आपल्या लक्षात येतं की आधुनिक काळामध्ये मीडिया आलाय, माध्यम आली आहे, पण माध्यमांनी आपले विचार मात्र कलुषित केले. आपले विचार वेगानं चांगल्या ठिकाणी जायला पाहिजे, पण आपले विचार वेगानं वाढतायत, पण ते कोणत्या दिशेला जात आहेत हे महत्त्वाचं आहे. आणि आज समाजाचं चित्र पाहिलं की अनेक गावागावांमध्ये अनेक मोठी माणसं आपण ज्येष्ठत्वाच्या नात्यानं ही अध्यात्माचं काम करताना बघतो, पण तरुण पिढी ही व्यसनाच्या आहारी जाताना दिसते. तेव्हा मला कधीतरी वाटतं की त्याच्यावर सुद्धा आपण विचार करायला शिकलो पाहिजे की व्यसनांपासून आपण मुक्त राहिलो पाहिजे, दूर राहिलो पाहिजे. हे आपल्याच बांधवांनी आम्हाला शिकवलेलं असतं, पण आपण ते कृतीत आणत नाही. ही आपली महत्त्वाची अडचण आहे. आणि म्हणून प्रबोधन प्रबोधन म्हणजे काय, तर चांगल्या गोष्टींचा विचार डोक्यात येणं आणि त्यातून स्वतःला बदलत जाणं, हा चांगुलपणाचा विचार लक्षात घेऊन कृती करणं, यासाठी प्रबोधनाची गरज आहे. नाच गाणे सगळ्यांनाच आवडत असतात, पण नाचण्यापेक्षा वाचणं महत्त्वाचं असतं. हे एकेकाळी चालणारी पिढी आता मात्र विसरत चाललेली आहे आणि म्हणून आपल्याला हा विचार या निमित्तानं करणं महत्त्वाचं वाटतं. दुसरा विचार, पूर्वी बघा पत्रावळ्या असायच्या, आताही पत्रावळ्या आहेत, पण त्या झाडांच्या पानाच्या नाहीत. पूर्वी पत्रावळी असायची आणि पत्रावळीमुळं काय व्हायचं की अंगणातल्या वेलीसुद्धा त्या पत्रावळीसोबत फुलायच्या. घरातल्या माणसांना सुद्धा पत्रावळी वाढताना आणि पत्रावळीवर जेवण करताना बरं वाटायचं. पत्रावळ्या गेल्या आणि त्याच्यानंतरचा काळ आला ती मातीची भांडी आली, मातीची भांडी आली. खापराच्या भांड्यांचा काळ येऊन गेलेला आहे. त्या खापराच्या भांड्यात सुद्धा मला आठवतं आपण सुंदर जेवायचो. त्यावेळेस त्या खापराच्या भांड्यांचा, मातीच्या भांड्यांचा अर्थ असायचा की माणसाचं मातीशी असलेलं नातं हे टिकून राहिलं पाहिजे, हा त्याचा अर्थ होता. ती मातीची भांडी गेली आणि त्यानंतर भांडी आली ज्याला आपण कलई लावायचो, पितळाची भांडी आली होती. माणसांचं सुद्धा तसंच असायचं, कमीत कमी 6 महिन्यातून माणसं कलई लावायचे. कलई लावणं म्हणजे फक्त भांड्यांना नाही तर आपले नातेवाईक, घरातले सदस्य यांना 6-6 महिन्याने उटाळी द्यायची किंवा संबंध दृढ करायचे, असा त्याचा अर्थ होता. मग पितळाची भांडी गेली आणि नंतरच्या काळातली जी भांडी आली ती कोणती आली? ती काचेची भांडी आली. काचेचं भांडं आपण म्हणतो धक्का लागला की लगेच तडा जातो, फुटतो. त्या भांड्यांचा अर्थही आम्हाला असं सांगतो, नात्यांचंही तेच झालंय, काचेच्या भांड्यासारखं नुसता थोडासा धक्का लागला की कधी तडा जाईल सांगता येत नाही. तीही भांडी गेली आणि आता प्लास्टिकची भांडी आली. याचा अर्थ असा आहे की प्लास्टिकची भांडी आपलं जेवण झालं की आपण ती फेकून देतो, याचा अर्थ यूज अँड थ्रो अशा प्रकारची भांडी आता आली आहे. आणि आमच्या नात्यांचंही तेच होत चाललंय. समाजातलं चित्र हे कृतीत दिसत असतं, त्या कृतीतनं ह्या गोष्टी लक्षात येतात. एकेकाळी आम्ही कुठे होतो आणि आता कोणत्या दिशेला चाललोय हा विचार या भांड्यांवरून आणि घरातल्या गोष्टींवरून लक्षात येतो. हा विचार महत्त्वाचा आहे.